नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे जन्माष्टमी म्हणजेच गोकुळाष्टमी. आज भगवान श्रीकृष्णाला विशेष प्रकारचे काही नैवेद्य दाखवले जातात. गोविंद लाडू नैवेद्य दाखवले जातात किंवा शेवग्याच्या पालांची भाजी, आंबोळी आणि काळ्या वाटाण्याची उसळ हा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो. शिवाय गुळ पोहे आणि दही पोहे हे सुद्धा दाखवले जातात. असेच बऱ्याच प्रकारचे नैवेद्य हे भगवान श्रीकृष्णाला दाखवले जातात. तर त्यातलाच एक असाच पारंपरिक असलेला नैवेद्याचा प्रकार म्हणजे तो आहे सुंठवडा. सुंठवडा हा सुंठीपासून बनवला जातो. सुंठ म्हणजे सुकलेल्या आल्याचं रूप. आयुर्वेदात सुंठवड्याचं खूप महत्त्व आहे. आत्ता मी तुम्हाला ज्या काही रेसिपीज सांगितल्या त्या सगळ्या आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. त्या प्रत्येक व्हिडिओची लिंक मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. धार्मिक कथेत असं म्हटलं आहे की भगवान श्रीकृष्णाला त्याच्या वडिलांनी सुंठवडा हा प्रसाद म्हणून दिला होता. त्यामुळे सुंठवडा हा गोकुळाष्टमीला म्हणजे जन्माष्टमीला प्रसाद म्हणून घरोघरी वाटला जातो. तर आता आपण याच सुंठवड्याची रेसिपी बघणार आहोत, पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. आज आहे कृष्ण जन्म. तर कृष्ण जन्माच्या वेळी एक खास पदार्थ केला जातो जो नैवेद्यासाठी दाखवला जातो, तो म्हणजे सुंठवडा. सुंठवडा म्हणजे काय, तर सुंठवडा हा एक सुंठ म्हणजेच आल्याचं सुकलेलं स्वरूप. सुंठवडा हा एक गोकुळाष्टमीच्या प्रसादाचाच एक भाग आहे. तर हा सुंठवडा बनवताना इथे सुंठीचा वापर केला जातो. असं म्हटलं जातं की धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्णाच्या जन्माच्या वेळी बाळकृष्णाला वडिलांकडून सुंठवडा दिला गेला होता. तेव्हापासून हा प्रसाद हा एक धार्मिक विधीचा भाग बनलाय. सुंठवडा हा शरीराला उष्णता देणारा असतो, त्यामुळे तो गोकुळाष्टमीच्या काळात म्हणजेच विशेषतः पावसाळ्यात शरीराच्या रोगप्रतिकारक शक्तीला बळकटी देण्यासाठी याचा वापर होतो. हा अतिशय पौष्टिक आहे. तर गोकुळाष्टमीला खास हा सुंठवडा घराघरात प्रसाद म्हणून वाटला जातो. तर आज आपण ह्याच सुंठवड्याची रेसिपी बघणार आहोत. अगदी ही पद्धत सोपी आहे, अगदी 2 मिनिटात होणारी आहे. हा एक पारंपरिक पदार्थ आहे. बरेच जण सुंठवड्यामध्ये बरेच काही पदार्थ घालतात, हे आपल्या आवडीनुसार आपण घालू शकतो, पण जो पारंपरिक जो सुंठवडा आहे तो मी आज इथे दाखवणार आहे. पण जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे ड्रायफ्रुट्स वगैरे सुद्धा वापरू शकता, आपल्या आवडीनुसार आहे. पण मी इथे ड्रायफ्रुट्स वगैरे काही घालत नाहीये, कारण जो पारंपरिक सुंठवडा आहे तो मी इथे दाखवते. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी घेतले 5 टेबलस्पून पिठी साखर.
हे बघा, साधारणतः ह्या चमच्यानी मी इथे 5 टेबलस्पून ही पिठी साखर घेतली. यानंतर इथे मी घेतले अर्धा टेबलस्पून कच्च्या धन्याची पावडर. इथे धने आपण भाजलेले नाहीयेत, कच्च्या धन्याची पावडर करून घेतली. 1 टेबलस्पून सुंठ पावडर, हाफ TSP वेलची पावडर आणि 1 वाटी म्हणजेच 1 कप भाजलेलं सुकं खोबरं. इथे सुकं खोबरं मी किसून घेतलंय. हे एवढेच पदार्थ आपल्याला सुंठवड्याला लागणार आहेत. यामध्ये अजून आपण काहीच घालणार नाही आहोत. इथे मी अगदी पारंपरिक सुंठवडा करते. तुम्हाला यामध्ये जे काही घालायचं असेल तर तुमच्या आवडीनुसार तर तुम्ही यामध्ये घालू शकता, पण मी इथे घालत नाहीये. हा सुंठवडा रामनवमीला सुद्धा बनवला जातो किंवा हनुमान जयंतीला सुद्धा बनवला जातो प्रसाद म्हणून. तर आता आपण सुंठवडा बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक बाउल घेतलंय. या बाउलमध्ये घालणार आहोत आपण 5 टेबलस्पून पिठी साखर. तुमच्याकडे पिठी साखर नसेल तर तुम्ही साधी साखर सुद्धा मिक्सरवरती पावडर करून घेऊ शकता. यानंतर आपण घालणार आहोत अर्धा टेबलस्पून कच्च्या धन्याची पावडर. इथे मी परफेक्ट प्रमाण तुम्हाला दाखवले, यापेक्षा जास्त घालू नका कारण ते उष्ण असतं. 1 टेबलस्पून सुंठ पावडर. सुंठ पावडर सुद्धा आपण 1च टेबलस्पून घ्यायचे कारण ही सुंठ खूप तिखट असते, त्यामुळे शक्यतो 1च टेबलस्पून आपण इथे घेणार आहोत. हाफ TSP वेलची पावडर आणि 1 वाटी किसून घेतलेलं अजून घेतलेलं सुकं खोबरं. हे जे सुकं खोबरं आहे हे आधी आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. आपण हे काढून घेतलंय. आता आपण हे जे आहे ना हे हाताने जरा असं चुरून घेणार आहोत, म्हणजे खायला सुद्धा हे खूप छान लागतं. आपण इथे असं हाताने चुरून घेतलंय. आता आपण हे यामध्ये घालणार आहोत. आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचंय. हा सुंठवडा खरंच पौष्टिक आहे. हा एरवी सुद्धा तुम्ही खाऊ शकता, फक्त खाताना अगदी अर्धा चमचाच आपल्याला खायचा असतो हा, कारण उष्ण असतो, कारण आपण इथे धने घातलेत. यामुळे रोगप्रतिकारक शक्ती सुद्धा आपली चांगली वाढते. पोटासाठी सुद्धा हा खूप छान आहे. पूर्वी हा सुंठवडा असाच बनवला जायचा, कारण काय असायचं, गोकुळाष्टमी म्हटलं की पावसाळ्याचे दिवस असतात आणि पावसाळ्यात बरेचसे आजार होण्याची शक्यता असते आणि तेव्हा असे डॉक्टर वगैरे फार कमी असायचे, त्यामुळे मग असे घरच्या घरी काही उपाय केले जायचे आणि हेच पदार्थ असे नैवेद्य म्हणून दाखवले जायचे. तर असाच आपण इथे सुंठवडा बनवतोय. आपला इथे सुंठवडा तयार झालेला आहे. त्या गोकुळाष्टमीला हा सुंठवडा तुम्ही प्रसाद म्हणून नक्कीच दाखवा, खूप छान लागतो हा. भगवान श्रीकृष्णांना हा सुंठवडा खूप आवडायचा म्हणून त्यांच्या जन्माष्टमीला हा प्रसाद म्हणून दाखवला जातो. तर आपला इथे सुंठवडा हा प्रसाद तयार झालेला आहे.
तुम्ही आपल्या गोविंद लाडूला खूप छान प्रतिसाद देताय हे बघायला मला खरंच खूप छान वाटलं. तुम्हाला आपल्या रेसिपीज आवडत आहेत हे बघून खूप छान वाटतंय. तर अशाच काही छान छान रेसिपी मी तुम्हाला नक्कीच घेऊन येईन. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.